Bhadgaon शहरात दिनांक 13 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मुखवट्याच्या फोटोची विटंबना अज्ञात समाजकंटकांकडून करण्यात आल्याचे निदर्शनास आल्याने त्यांचा शोध घेऊन दोषींवर कायदेशीर कडक कारवाई व्हावी याबाबतचे निवेदन आज दिनांक 14 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी 2 वाजता Bhadgaon पोलीस स्टेशन व Bhadgaon तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देण्यात आले. Bhadgaon शहरात व परिसरात शिवसेनेने उबाठा गटाच्या परिचय व प्रचारार्थ चिकटवलेल्या कायमस्वरूपी पोस्टरवर महाराष्ट्र राज्याचे व अखंड भारताचे दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या फोटोच्या मुखवट्याची काही अज्ञात समाजकंटकांनी विटंबना केल्याचे दिसून आले. तर यामध्ये असलेल्या शिवरायांच्या फोटोची विटंबना करून 18 पगड जाती व 12 बलुतेदार सर्व समाज माध्यमांच्या भावना त्यांमध्ये दुखावल्या गेल्याने यात जे दोषी असतील अशा विकृत व खालच्या पातळीवरील विचारसरणीच्या समाजकंटकांची प्रशासनामार्फत शोध घेऊन योग्य ती कारवाई होऊन त्यांना कायदेशीररित्या शिक्षा व्हावी या संदर्भात मागणी करण्यात आली. तर सदर घडलेल्या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. त्याप्रसंगी Bhadgaon Pachora मतदारसंघाचे माजी आमदार भाऊसो दिलीप ओंकार वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली Bhadgaon तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार श्री रमेश देवकर व Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी हर्षल पाटील, श्यामकांत भोसले, विश्वनाथ पाटील, अनिल पाटील, रवींद्र महाजन, राहुल पाटील, भूषण सोनुने, अनिल माधवराव पाटील, संजय पाटील, भगवान पाटील, शरद पाटील, अमोल पाटील, कल्पेश पाटील, अमोल शिंदे, अनिल शिंदे, विजय दोदा पाटील, मोतीलाल वंजारी, अमृत पाटील, साजन पाटील आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.